शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात भानामतीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुरुंदवाड शिरढोण मार्गावरील शिरढोण पुलाजवळ रस्त्याकडेला दाबण टोचलेल्या काळ्या एकोणीस बाहुल्या, लिंबू व तांदूळ, गुलाल आणि काळ्या दोऱ्याच्या साह्यानं बांधून ठेवलेली काळी बाहुली, नारळ टाकल्याचा प्रकार घ- घडलाय. नागरिकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलंय. या प्रकारामुळे शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांनीही शेतात जायचं भीतीपोटी बंद केलं आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनासह कोणीच फिरकलं नसल्याचं बोललं जात आहे. नेमकं कशामुळे हा प्रकार तपास करण्याची देखील मागणी गावकरी करतायत. कुरुंदवाड शिरढोण रस्त्यावरील पंचगंगा पुलाजवळ भानामतीसारख्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गणपती विसर्जनाच्या अकराव्या दिवशी रात्रीच्या वेळी हा प्रकार घडल्याचं समजते. रस्त्याच्या कडेला कापडात बांधलेल्या बॉक्सच्या शेजारी एकोणीस काळ्या बाहुल्या, त्यांना गुलाल फासून अनेक दाभण टोचलेले आहेत. त्याचबरोबर लिंबू, नारळ आणि तांदूळ टाकलेले आढळले आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले. मिळालेल्या माहितीनुसार आढळलेल्या एकोणीस बाहुल्यांपैकी एका बाहुलीला काळा दोरा गुंडाळलेला होता, तर तीन वेगवेगळ्या रंगाच्या ब्लाऊजच्या कपड्यांना गाठी मारून तिथे टाकले होते. हा प्रकार जादूटोण्याचा भाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलं असून अशा प्रकारच्या अंधश्रद्धेच्या कृत्यांमुळे भीतीचं सावट पसरलंय. हा प्रकार नेमका कशासाठी करण्यात आला असावा याची उलटसुलट चर्चा परिसरात सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.